हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आता गणपतीचे दिवस आहेत, भरलेली बाजारपेठ वगैरे बघून छान वाटतं. आणि त्याचबरोबर नोकरीवरून परत येताना फक्त एकच विचार की बाप्पासाठी आता काय तयार करायचा नैवेद्यासाठी. तर त्यांच्यासाठी मी इथे अतिशय सिंपल असा आणि अतिशय साधा सोपा बनवायला असा एक प्रकार तयार केलेला आहे. तो कोणता आहे तो आता आपण पाहूया. आणि हा पदार्थ आपल्या घरातील साहित्यापासून तयार होतो. अगदी मोजकंच साहित्य लागतं, फार काय तामझाम नाही आहे यासाठी. तर इथे मी जो पदार्थ तयार करणार आहे तो तुम्ही तयार केलेला असाही देवाला नैवेद्य दाखवू शकता बाप्पांना, किंवा त्यापासून हे असे तुम्ही छान सुंदर असे modak ही तयार करू शकता. तुम्ही फार तर ह्याच्यावर काजू बदाम असे गार्निशिंग करू शकता किंवा नाही केलीत तरीसुद्धा चालू शकेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी पहिल्यांदा मी इथे 4 चमचे तूप गरम करून घेतलेले आहे. तूप गरम केल्यानंतर त्यामध्ये 1.5 वाटी रवा हा छान भाजून घ्यायचा आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. रवा घातल्यानंतर साईडहून बबल्स बाहेर पडलेले आहेत, म्हणजे याचा अर्थ आपलं तूप हे छान गरम झालेलं आहे. आता थोडं थोडंसं हा जो रवा आहे हा आता गुलाबीसर व्हायला लागलेला आहे. छान गुलाबी होईपर्यंत हा भाजायचा आहे. फुलायलाही सुरुवात झालेली आहे आणि इथे बघू शकता आता हा रवा छान फुललेला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. अगदी साध्या साध्या simple simple recipes मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती दाखवत असते. सिम्पल रेसिपीजपासूनच मला फार आवडतात सिम्पल रेसिपी या. आणि तुम्ही पाहू शकता इथे छान रवा फुललेला आहे, म्हणजे तो छान भाजला गेलेला आहे. तरीही मी अगदी 2 सेकंद आणखीन भाजून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. यामध्ये मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे, परंतु मला थोडंसं कमी वाटतं पाणी हे, म्हणून मी अजून 1 वाटी पाणी यामध्ये वाढवती आहे. पाहिजे तर तुम्ही यामध्ये मीठही घालू शकता, परंतु हा मी बाप्पांना नैवेद्य दाखवणार आहे म्हणून यामध्ये मी मीठ घालणार नाही आहे. आणि यामध्ये 1.5 वाटी साखर घालते. जेवढा आपण रवा घेतलेला आहे तेवढीच साखर इथे वापरणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त साखर करू शकता. फार तर तुम्ही यामध्ये 1 चमचाभर तूप अजून ॲड करू शकता. थोडीशी अजून मी साखर वाढवलेली आहे. छान उकळी येऊन द्यायची आहे.
पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि यामध्ये आता भाजलेला पूर्ण 1.5 वाटी रवा मी घातलेला आहे. आणि आपला रवा भाजलेला आहे का नाही हे कसं ओळखायचं तर पाहू शकता, छान असं उकळी आल्यानंतर त्यामध्ये रवा घातल्यानंतर हे वरती आलेले बुडबुडे आणि एक प्रकारचा पांढऱ्या रंगाचा फेस दिसतो, म्हणजेच आपला रवा हा छान भाजला गेलेला आहे. आणि आता छान बघा ह्याचा sheera तयार करून घेतलेला आहे. sheera तयार करून घेते. अजून एक वाफ येऊ दे. आणि पाहू शकता इथे छान असे आपले बाप्पाच्या नैवेद्यासाठीचे modak तयार करून घेतलेले आहेत मी या शिऱ्यापासून. तुम्ही पाहिजे तर हा असाच सुद्धा sheera तुम्ही नैवेद्याला दाखवू शकता. गार्निशिंगसाठी काजू बदाम घालू शकता. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा.